शिवाईनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अनेक मान्यवरांनी भेट दिली. स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, माजी नगरसेविका राजश्री नाईक, नटे प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप नटे, अभिनेते अंशुमन विचारे यांनी या उत्सवाला काल भेट दिली. त्याचप्रमाणे मराठी चित्रपटसृष्टीतल्या ख्यातनाम अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी, सुचिता थत्ते, लीना भागवत, स्मिता सरवदे यांनी देखील काल एकत्रित येऊन देवीचं दर्शन घेतलं. शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या अध्यक्षा सुलेखा चव्हाण यांनी यावेळी सगळ्यांचं स्वागत केलं. यावेळी सगळ्या कलाकारांनी उपस्थित रसिकांना आपल्या उपस्थितीने आनंद देखील दिला. प्रचंड मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील या ठिकाणी भाविक एकत्रित जमा झाले आहेत आणि रास गरबाचा आनंद घेत आहेत.
मुळात सुधाबाईंची देवी, शिवाईनगरची देवी ही घरची देवी आहे आणि मला असं वाटतं भाईंचा आशीर्वाद, भाईंचं अस्तित्व सतत त्या देवीच्या अवतीभोवती असतं आणि देवीचा आशीर्वाद तर सदैव शिवाईनगरवर, समस्त भाईंच्या परिवारावर आहे. मला असं वाटतं की इथे आल्यानंतर जे अ, सुख आनंद मिळतो त्यानिमित्त मी देवीला एवढंच सांगेन की आमचे भाई जिथे कुठे असेल ते सुखात राहू दे आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सपोर्टने दरवर्षीप्रमाणे हा उत्साह असा चालू राहू दे आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.